आमदार प्रसाद लाड यांना धमक्या आणि शिवीगाळ आता होते. जरांगेंना आव्हान दिल्यानंतर धमकी सत्र सुरू झालंय. आमदार प्रसाद लाड यांना धमक्या येत आहेत, शिवीगाळ केली जाते. जरांगे यांनी प्रथम लाड यांना शिवीगाळ केली, त्यानंतर आता त्यांना धमकीचे फोन येत आहेत. प्रसाद लाड यांना आता धमकीचे फोन येत आहेत. प्रसाद लाड यांनी जरांगे यांना आव्हान केलं होतं, हिंमत असेल तर आमच्यासोबत आरक्षणासंदर्भात चर्चा करा असं आव्हान दिल्यानंतर आता त्यांना प्रसाद लाड यांना धमक्यांचे फोन येत आहेत. याआधी जरांगे यांच्या वक्तव्यानंतर आता भाजपाकडून तिखट प्रतिक्रिया समोर येत आहेत. आक्रमक अशी भाजपा आता पाहायला मिळते. प्रसाद लाड यांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया दिली आहे, ट्विट केलंय. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. मनोज, प्रसाद लाड यांना धमक्यांचे फोन येत आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघत आता कालपासून प्रसाद लाड यांना धमकीचे फोन येत आहेत. तसेच धमकी आपण इथं फोनवरून प्रसाद लाड यांना शिवीगाळ देखील केली जात आहे. आपण बघत ज्या प्रकारे प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे यांची देवेंद्र फडणवीसचा देशचा नवा आधार झाला असं म्हटल्यापासून नंतर आपण बघतो ते जरांगे पाटील यांनी देखील प्रसाद लाड यांच्यावरती वैयक्तिक टीका केलेली आहे. त्यानंतर आपण बघत तर काल पण नंतर प्रसाद लाड यांनी माध्यमांशी बोलताना त्यांनी देखील सांगितलं, मी त्यांचा आदर करतो पण मी त्यांना शिवीगाळ करणार नाही असं देखील प्रसाद लाड यांनी म्हटलंय. पण आरक्षणचा मुद्दा आहे तर तुम्ही माझ्या समोरून फेस टू फेस बोला आणि हे सह्याद्री नाही तर आपण मंत्रालयामध्ये याच्यावरती चर्चा करू असं देखील प्रसाद लाड यांनी म्हटलं. पण अद्यापही मनोज जरांगे पाटील यांनी काही म्हटलेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलेलं आहे तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर लग्न करा असं वाक्य देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. पण आता आपण प्रसाद लाड यांना धमकीचे फोन यायला लागलेले आहे, त्यांना शिवीगाळ केली जात आहे आणि आता आपण प्रसाद लाड हे तक्रार घेऊन पोलिसांमध्ये देखील जाऊ शकतात.
धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आमदार प्रसाद लाड यांना आता धमक्यांचे फोन येत आहेत, शिवीगाळ झालेली आहे. प्रसाद लाड यांनी जरांगे यांना आव्हान दिल्यानंतर आता त्यांना धमकीचे फोन येत आहेत. याआधी जरांगे यांच्याकडून त्यांना शिवीगाळ करण्यात आली. सध्या प्रसाद लाड आणि जरांगे यांच्यामधील शब्दबाण हे ऐकायला मिळत आहेत. एकंदरीतच आरक्षणावरून आता जरांगे यांनी प्रसाद लाड यांच्यावरती टीका केली, वैयक्तिक टीका केली आणि त्यानंतर आता भाजपाकडून प्रतिक्रिया समोर येत आहेत. मात्र आता प्रसाद लाड यांना धमक्यांचे फोन येत असल्याची माहिती सध्या समोर येते.
मराठ्यांना जरांगेंकडून न्यायाची अपेक्षा आहे, अपप्रचाराची नाही असं प्रसाद लाड यांनी म्हटलंय, ट्विट केलेलं आहे. जरांगे यांना आव्हान दिल्यानंतर आता प्रसाद लाड यांना धमक्या येतात. आपल्यासोबत आमदार प्रसाद लाड हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. प्रसाद सर, आपल्याला धमक्यांचे फोन येत आहेत, आपली यावरती प्रतिक्रिया?
प्रथमतः तर मी एक गोष्ट सांगतो, काल ज्या पद्धतीमध्ये त्यांनी नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की मराठा समाजाच्या लोकांना नोकरीमध्ये न्याय मिळत नाही, तो अतिशय खोटा नॅरेटिव्ह होता. मी पूर्ण ट्विटमध्ये त्याचं सत्य दाखवलं आणि माझ्याकडे त्याची कागदपत्र आहेत. त्यामुळे जरांगे पाटील मराठा समाजाला कशा पद्धतीत खोट्या मार्गाने चुकीचं मार्गदर्शन करतायत ते पुन्हा एकदा मीडियाच्या माध्यमातून समोर आलं. त्या विषयाला धरून त्यांनी मला शिव्या दिल्या, मी त्याच्यावर उत्तर दिलं नाही. मी संयम ठेवून आजही बोलत होतो, पण कालपासून जवळ मला 400 फोन आलेत आणि 200 मेसेजेस आहेत धमकीचे. माझ्या PA ला फोन येत आहेत, माझ्या दुसऱ्या ऑफिस कार्यालयात फोन येत आहेत, आम्ही मारून टाकू, जाळून टाकू, गाडून टाकू. परंतु यावर मी कुठल्याही प्रकारची तक्रार केलेली नाही. परंतु अशा प्रकारे तुम्ही समाजातील, आमच्या गरीब मराठा समाजातील मुलांना माती फिरवणार असाल, भडकवणार असाल, समाजासाठी हितकारक नाही आहे, हीच मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. मी पुन्हा एकदा जरांगे पाटलांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचा नेरेटिव्ह तुम्ही सेट करू नका. कालचं जे मी आज जे ट्विट केलंय त्या ट्विटचं उत्तर तुम्ही ट्विटच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून द्या. तुम्ही खरे आहात का खोटे आहात याचं दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे. मी माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत आणि ते मी ट्विटमध्ये लिहिले. त्यामुळे मला वाटतं की जरांगे पाटील फार खोटं बोलतायत, समाजाला चुकीच्या मार्गाने नेतायत. मी पुन्हा त्यांना आवाहन करतो की त्यांनी चर्चेला यावं. अशा धमक्यांना आम्ही घाबरत नाही, धमक्यांना भीक घालत नाही. परंतु ज्या पद्धतीमध्ये त्यांचं हे वागणं आहे हे समाजासाठी घातक आहे. मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे. त्या आरक्षणासाठी त्यांनी किती शिव्या दिल्या तरी ते आम्ही खायला तयार आहोत. परंतु चुकीचा नॅरेटिव्ह सेट करून कोणाच्याही छत्रछायेखाली जाऊन अशा प्रकारे खोट्या गोष्टी करणं हे मला वाटतं चुकीचं आहे.
प्रसादजी, आधी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केली, वारंवार ते सरकारवरती टीका करताना दिसत आहेत. आता त्यांनी तुमच्यावरती निशाणा साधलाय. तुमच्याविषयी त्यांनी अगदी खालच्या पातळीवर जाऊन भाष्य केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे, अगदी शिवीगाळ केल्यासारखं सुद्धा वक्तव्य होतं. यावर आता आपण त्यांना बोलवलं सुद्धा होतं की या आणि आपण चर्चा करू, आरक्षणावरती चर्चा करू, पण ते काही बोलायला येऊ शकत नाही. तर मग आता पुढचं तुमचं काय पाऊल असेल?
नाही, आपण पाहिलं असेल तर विधान परिषदेत देखील विरोधी पक्षनेते दानवेंनी अशाच पद्धतीतली शिवीगाळ केली. ह्या प्रवृत्ती समान आहेत आणि एकाच छत्रीखालची लेकरं आहे ती.
ज्या पद्धतीमध्ये शिवीगाळ करतायत यांना लक्षात आलंय की त्यांनी केलेली पावलंही चुकीच्या पद्धतीने उचलली आहेत, त्यांनी समाजाला चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन केलंय आणि ते जे मागतायत हे ज्यांनी दिलंय त्याचा अनादर करून मागतायत. ज्या समाजासाठी देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला आरक्षण दिलं त्या देवेंद्र फडणवीसांना बरोबर बसून चर्चा करून पुढचा मार्ग काढणं अपेक्षित होतं, परंतु ज्यांनी दिलं नाही त्या शरद पवारांचं ऐकून, ज्यांनी दिलं नाही त्या उद्धव ठाकरेचं ऐकून, ज्यांनी दिलं नाही त्या काँग्रेस पक्षाचं ऐकून ज्या पद्धतीमध्ये हा विचार समाजापर्यंत घेऊन जात आहेत हा चुकीचा आहे. आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षणाचे फायदे मिळाले पाहिजेत. एकनाथरावजी शिंदेनी त्यासाठी पुढाकार घेतलाय, त्यांच्या नेतृत्वात, अजितदादाच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात चर्चेला त्यांना या म्हणून मी सांगतोय. मी चुकीचं काहीच म्हणत नाही. मी पुन्हा पुन्हा तुमच्या माध्यमातून सांगतोय, त्यांनी तिकडे उपोषणाला बसावं, आंदोलन करावं, मोर्चे काढावे, शांती यात्रा काढावी, त्याबद्दल आमचं बिलकुल दुमत नाहीये. समाजासाठी त्यांनी करावं, पण जे करतोय त्याचं राजकीय भांडवल न करता त्यापेक्षा चर्चेला एक दिवस घालवला ते पुढचं सगळं तुम्हाला यशयात्रेत कन्वर्ट करताय.
प्रसाद लाडजी, मला यावरच प्रश्न विचारायचे की सरकार वारंवार सांगते की आरक्षण हे देण्यात येईलच, थोडं चर्चा करू, थोडा वेळ द्या, मात्र काय वाटतं की जरांगेंना नेमकं काय साध्य करायचं हे सगळं बोलून आणि सगळं करून?
आता समाजाच्या नावाखाली समाजकारणाचं राजकारण ते करतायत आणि राजकारण कोणाच्या इशाऱ्यावर करतायत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत पडलंय. मला वाटतं की त्यांनी, मी पुन्हा त्यांना सांगतो की त्यांनी स्पष्टपणे एक भूमिका घ्यावी आणि सरकारबरोबर चर्चेला यावं. त्यांची 5-10 लोक घेऊन यावी, त्यांना जे नेते योग्य वाटतात त्या नेत्यांना घेऊन यावं, सरकारला त्यामध्ये बोलवावं, विरोधी पक्षाला बोलवावं. आणि मी पुन्हा एकदा त्यांना आपल्या माध्यमातून विचारतो की ज्या वेळेला विरोधी पक्ष आणि सर्व पक्ष बैठक चर्चा झाली त्या बैठकीला जे विरोधी पक्षाची लोक आली नाहीत त्यांना जरांगे पाटील प्रश्न विचारणार आहेत का? शरद पवारांवरती बोलणार आहेत का? उद्धव ठाकरेवरती बोलणार आहेत का? बाळासाहेब थोरातांवरती बोलणार आहेत का? मग जर तुम्ही त्यांच्यावरती बोलणार नसाल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांवर बोलण्याचा अधिकार कोणी दिला?
जी
ज्यांनी समाजाला आरक्षण दिलं हे तर तुम्ही अमान्य करूच शकत नाही. मग ते दिलेलं जे आम्हाला दिलेलं जे आरक्षण आहे ते चुकीचं होतं का, योग्य होतं का, त्याच्यात काय मार्ग काढता येईल आणि काय करता येईल? सुप्रीम कोर्टात कोण चुकीचे लोक गेले त्यांचा प्रश्न विचारणार आहात का? प्रत्येक वेळेला देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस ही रट लावून चालणार नाही. समाजाच्या हितासाठी ज्यांनी केलं नाही त्यांना आपण एकत्रित येऊन प्रश्न विचारायला पाहिजे. मी त्यांच्याबरोबर उभा राहायला तयार आहे, मी पवारांना प्रश्न विचारायला तयार आहे, मी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारायला तयार आहे. सभागृहात, सभागृहाच्या बाहेर आम्ही ताकदीने आंदोलन करायला तयार आहोत, परंतु ह्या पद्धतीतला एकतर्फी द्वेषाचं राजकारण चालणार नाही.
जी जी प्रसादजी, धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.